Wardha जिल्ह्यातील कात्री या गावांमध्ये आरोपी गिरीधर फुलमाळी वय 62 वर्ष व त्याची पत्नी सृष्टी गिरीधर फुलमाळी वय 49 वर्ष यांनी आपल्या मनोरुग्ण मुलाला दोराने बांधून लोखंडी पाईपने डोक्यावर वार करत जीवानिशी ठार केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मोंटी फुलमाळी वय 24 वर्ष हा मनोरुग्ण तरुण आपल्या आई वडिलांना आतोनात त्रास देत होता. दरम्यान त्यांच्या आई वडिलांनी आपल्या काही नातेवाईकांना मनोरुग्ण मुलाला समजावून सांगण्यासाठी घरी बोलवले. घरी आलेल्या नातेवाईकांनी मनोरुग्ण तरुणाची समजूत घालून आणि त्यास थोडाफार धाक दाखवून ते घरी परत गेले. परंतु त्या मनोरुग्णाच्या वागण्यात कोणताही फरक पडला नसल्याने त्याच्या आई वडिलांनी त्यास दोराने बांधून जबर मारहाण केली. त्यातच त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी मनोरुग्ण मुलाच्या आई वडिलांसह नात्यातील इतर 9 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.